नमस्कार मी चेतन सावंत आज मी आलो आहे नाडाड देवगड या ठिकाणी तर आपले नेट्सअपचे काही प्रोडक्ट आहेत त्या प्रोडक्टपासून काय आपल्याला छानसा रिझल्ट आला आहे तो आपण शेअर करूया थोडक्यात नमस्कार आपलं नाव उमेश पुजारी उमेश सत्यवंत सत्यम तुमचं मेघा सत्यवंत पुजारी तुमचं सत्यवंत कुल्हा पूजा तुमचं शरोवारी सुरेंद्र कानडी ओके यांना आपण आपले प्रेग्नेंटसाठी आपले प्रोडक्ट दिले होते तर हे यांची आई वडील आणि वही आपण थोडक्यात माहिती घेऊया लग्नाला किती वर्ष आली होती पाच वर्ष आली पाच वर्ष पाच वर्ष तुम्ही डॉक्टर कुठे गेलो बाहेर बाहेर आम्ही वाडियामध्ये गेलो ओके हॉस्पिटलमध्ये तिकडे काय असतं तुम्हाला रिझल्ट पाहिजे असं मिळाला नाही मिळालं नाही ठीक आहे तर आपण चालू केल्याच्या नंतर किती महिन्यात रिझल्ट आला तुम्हाला आम्हाला आज दीड महिन्यात दीड महिन्यात तुम्हाला रिझल्ट चालू आहे आज नऊ महिने होऊन किती झाले दिवस दिवस तुम्हाला मुलगा आला तर तुम्ही आजी म्हणून तुम्हाला आनंद वाटतो तुम्हाला आनंद वाटे काहीतरी केल्यामुळे काहीतरी औषध काहीतरी फळ मिळालं काही होऊन दे काही होऊन होऊन होऊ देऊन पण म्हणजे समाधान रिझल्ट आणण्याचं कारण काय तुम्ही आत्मविश्वासाने जे खाल्ला शब्द ठेवून तर त्याचं फळ मिळत काही लोक कसं खातात खायचं म्हणून खातात चार दिवस खातात आठ दिवस बंद करतात आणखीन एक रिझल्ट तुम्ही आता बोलवतात कोणता मुलीचा म्हणजे त्यांच्या मुलीला पण आम्ही ट्रीटमेंट साठी म्हणजे त्यांचा प्रॉब्लेम दुसरा होता प्रॉब्लेम दुसरा म्हणजे कसा पोट दुखायचं तिचं पोट दुखायचं म्हणजे जीव खालवायचं म्हणजे त्या लगीन झाल्या लगीन झाल्यावर दुसरा भरपूर जायचं आणि जेऊक पण दिवसभर जेवायची पण नाही उठायची पण नाही तुमच्याकडे नेल्यापासून बरा एवढं छान त्यांच्या तर माझी विनंती आहे की जे पण आमच्या नेट्सअप चे औषध वापरतात तर त्यांनी जे मनपूर्वक आणि श्रद्धा ठेवून खाल्लात तर तुम्हाला छान रिझल्ट म्हणजे हे फॅमिली पूर्ण आनंदी आहे मुलाचं बारसा कधी आहे बारसा अठ्ठावीस अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस तारखे मोठा किती फॅमिली आनंदी दिसते बरोबर धन्यवाद